नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. लायन्स क्लब ऑफ द्रोणागिरीच्या शैक्षणिक उपक्रमासाठी परदेशी पाहुण्यांची विशेष उपस्थिती. लायन्स क्लब ऑफ द्रोणागिरी गेली चार वर्ष अविरतपणे नाईकनगर येथील झोपडपट्टी भागातील गरीब व गरजू मुलांसाठी दर शनिवारी व रविवारी छोटीशी शाळा चालवून ज्ञानदानाचे कार्य करत आहेत. अज्ञानाचा अंधकार घालवून साक्षरतेचे ज्ञानदीप लावण्याचे कार्य करत आहेत. फक्त एवढेच नाही तर दर रविवारी दीडशे मुलांसाठी अन्नपूर्णा देवतेच्या आशीर्वादाने येथील बालकांना पोटभर अन्नदान करत आहेत. लायन्स क्लबचे सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम हे सातत्याने चालू असून समाजव्यवस्थेत प्रेम, आपुलकी, निसर्ग वाचवा, शैक्षणिक मदत, आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण, एखाद्या गरजूस लागणारी मदत, कुणी संकटात सापडले असेल तर त्यांच्या पाठीशी उभे राहणे, महिलांवरील होणारे अत्याचार विरोधात आवाज, आदिवासीवरील आदिवासीवाडीवरील लोकांना मदत असे समाजाधिष्ठित विविध उपक्रमांद्वारे समाज बलशाली बनवण्यासाठी, विश्वबंधुत्व राखण्यासाठी ही संस्था नेहमीच कार्यरत आहे. त्यामुळे या संस्थेच्या कार्याची माहिती फक्त जिल्हा, राज्य एवढीच मर्यादित नसून या संस्थेच्या कार्याचा डंका आज परदेशातही वाजत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्ञात झालेल्या माहितीच्या आधारे या संस्थेची वाटचाल पाहण्यासाठी, त्यांचे उपक्रम जवळून पाहण्यासाठी, त्यांच्यात सहभागी होण्यासाठी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लायन्सचे दुसरे governor M J F lion Pravin Sarnaik यांनी फ्रान्समधील लायन लिसा बेल यांनाही पाचारण केले असता त्यांनी या कार्य उपक्रमात सहभाग घेतला. तसेच या उपक्रमाची खूप प्रशंसा केली. यावेळी त्यांनी मुलांना खाऊही वाटप केला. कार्यक्रमातील पाहुणे जरी परदेशी असले तरी त्यांना आपल्या भारतीय संस्कृतीनुसार लायन स्नेहा नावाळे यांनी दिव्याचे मांगल्य आपल्यासाठी पवित्र आहे म्हणून पाहुण्यांच्या आरती ओवाळून औक्षण केले. यावेळी दीपपूजनही झाले. त्यानंतर द्रोणागिरीचे अध्यक्ष लायन सागर चौकर यांनी सर्व आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित मान्यवर यामध्ये आपले परदेशी पाहुणे lion Lisa Bell France, M J F lion Pravin Sarnaik, lion Nayan Kawale, lion Shruti Sarnaik तसेच लायन्स क्लब ऑफ द्रोणागिरीतर्फे लायन मोनिका चौकर सचिव, लायन संदीप म्हात्रे, लायन सीमा घरत माजी अध्यक्ष, lion Sneha Navale, lion Rakesh Chonkar, lion Namrata Punkar, Leo Chetan Bhoir अध्यक्ष, Leo Aarti Suravase, Leo Sejal Brahmane, Leo Manjiri Gavan, Leo Rahul Bhoir, Leo Shirish Mhatre आदी उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
And in, on every Sunday, uh, there is a tuition as well as a full meal they are providing. So they are doing such a wonderful work in this area.
आता व्हिडिओ चालते, डायरेक्ट फोटो बिटून द्यायला असं सगळं.